कल्याणकर जेव्हा nagpur mumbai समृद्धी महामार्गावर येतील तेव्हा त्यांना कसे यावे लागेल ते. rayte toll plaza पुढे आल्यास हा जो वळण दिसतोय हा तुम्हाला आमने इंटरचेंज या ठिकाणी घेऊन जाणार वगैरे येणार गेले. आणि आता आपण titwalaहून बदलापूरकडे जाणार आहे, म्हणजे आमने इंटरचेंज बदलापूरकडे जाणारे बाजू पाहूयात. हा बघा, हा जो हा मुरबाडला जाणारा रस्ता आहे आणि ज्यांना कल्याणहून यायचे किंवा एक इंटरचेंज पुढे ज्या बदलापूरला जायचे असेल मुरबाडवाल्यांना तर तिथने येऊन ते बदलापूरला जाऊ शकतात. ही झाली कल्याणहून येताना आमने इंटरचेंज कडे जाणारी बाजू. ते पाहू शकतात लोक कसे फिरतायत, ते लोकांना फिरण्याचं एक स्थान झालेलं आहे.
आपली मराठी लाईक, शेअर, सबस्क्राईब.
इथे टोलचे काम सुरू आहे, टोल प्लाझा बनत आहे एंट्री एक्झिट साठी. हे बघा, हा Delhi Mumbai Expressway आणि जे काम चालू आहे हा टोल प्लाझा आहे. आणि या टोल प्लाझावरनं जेव्हा आपण पार करू आपल्या डाव्या हाताला आपण समृद्धी महामार्गाकडे वळण घेणार आणि उजव्या हाताला जे आहे ते बदलापूर JNPT ला जाणारा रस्ता आहे. पाहू शकता कामे सुरू आहेत. टोल प्लाझाचं काम. बोर्ड देखील लावले ते. अशा प्रकारे आपण rayte toll plaza इथून निघालेलो आहोत आणि rayte toll plaza पुढे आल्यास हा जो वळण दिसतोय हा तुम्हाला आमने इंटरचेंज या ठिकाणी घेऊन जाणार. आणि जो मुख्य रस्ता आहे तो Delhi Mumbai Expressway भारतातील सर्वात मोठा महामार्ग आणि त्याला कनेक्ट करतो तो हा rayte interchange, जो कल्याणकरांसाठी, अंबरनाथकरांसाठी, शहाडवाल्यांसाठी आणि titwalaवाल्यांसाठी महत्वाचा दुवा आहे. अशा प्रकारे आपण JNPT Vadodara म्हणजे Delhi Mumbai Expressway जोडलो गेलेलो आहोत. हा सरळ रस्ता जातो आमने इंटरचेंजला. इथून जाताना मध्ये साधारणतः 3 ब्रिजेस लागतात, त्यांचे कामे सुरू आहेत. आणि मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला की कल्याणकर जेव्हा nagpur mumbai समृद्धी महामार्गावर येतील तेव्हा त्यांना कसे यावे लागेल ते. इथून पुढे गेला titwalaवाल्यांना देखील इथनंच येणं आहे, शहाडवाल्यांना कल्याणवाला देखील इथनंच येणं आहे. खास आपल्यासाठी एक छोटासा व्हिडिओ.
भारी वाहन बाई ओव्हरटेक झाले. रस्ते तुम्ही पाहू शकता, रस्ते तयार झालेले आहेत. टोल फ्री नंबर लावलेले आहेत, म्हणजे जे साईन जे बोर्ड आहेत ते बोर्ड देखील लागलेले आहेत. डायल टोल फ्री नंबर 1033 तो बोर्ड देखील लावला फॉर एमर्जन्सी. ही झाली कल्याणहून येताना आमने इंटरचेंज कडे जाणारी बाजू. आपल्याकडे वेळ कमी असल्या कारणाने मी इथून तुम्हाला पूर्ण आमने इंटरचेंज पर्यंत घेऊन जाऊ शकत नाही, परंतु इथून पुढून वळण घेऊन मी तुम्हाला आता बदलापूरकडे जाणारी जी साईड आहे, म्हणजे कर्जतकडे JNPT कडे जाणारी, तिकडच्या साईड मी दाखवतो, तिकडची बाजू दाखवतो. इथे तुम्ही पाहू शकता कामे अजून सुद्धा सुरू आहेत. जे डिवायडर वगैरे आहेत ना त्याचे कामे सुरू आहेत. खास आपल्यासाठी आपले मराठी युट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. सतत वेगवेगळ्या रस्त्यांचे नवीन नवीन अपडेट तुम्ही पाहू शकता. 1 2 3 4 4 लेन आहेत. स्पीड लिमिट देखील लिहिलेला आहे. ट्रकचा स्पीड लिमिट, फोर व्हीलरचा स्पीड लिमिट, 4 चाकी गाड्यांचा, बरेचसे बोर्ड लागलेले आहेत. पुढे जेव्हा मी ऍक्च्युली आता वेगळ्याच कामासाठी इकडे आलेलो कल्याणला, त्यामुळे म्हटलं हा व्हिडिओ करावा. बाकी इथला लांबलचक व्हिडिओ आमने इंटरचेंज पासून इथपर्यंत रायतेपर्यंत किंवा रायतेपासून आमने इंटरचेंज पर्यंत व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासमोर सादर करेल. आणि आपण titwala ला पोहोचलेलो आहोत. ते गर्दी कसली आहे की मागच्या वेळेस देखील मी व्हिडिओ करायला आलेलो, त्यावेळेस मी इथपर्यंत आलेलो. इथून पुढे रस्त्याचं काम बंद आहे, कारण जे भूखंड भेटायला पाहिजे होता त्याचा काहीतरी इश्यू चालू आहे, त्यामुळे हा इथपर्यंतच रस्ता बनवलेला आहे. इथे पाहू शकतात लोक कसे फिरतायत ते, लोकांचा फिरण्याचं एक स्थान झालेलं आहे.
बहुतेक आपण titwalaमध्ये आलेलो, जसे की मी बोललेलो इथून पुढे काम बंद आहे, जमीन संपादन करण्याची प्रक्रिया वगैरे काहीतरी अडकलेली असेल. आणि इथून आपण वळण घेऊया. आता पण जी बाजू गेली आपण ती titwalaकडे येणार गेली आणि आता आपण titwalaहून बदलापूरकडे जाणार आहे, म्हणजे आमने इंटरचेंज बदलापूरकडे जाणारे बाजू पाहूयात. हा titwalaहून बदलापूरकडे जाणारा रस्ता आहे. विश्राम आणि सेवा क्षेत्र 1 किलोमीटर अंतरावर, म्हणजे इथे देखील एक जसं आमने इंटरचेंज ज्या ठिकाणी आहे, काय बोलतात ते विसरून मी आता, विश्राम क्षेत्र रेस्ट एरिया 1 किलोमीटर अंतरावर इथे देखील रेस्ट एरिया बनवला जाते. rayte इंटरचेंजच्या बाजूला असेल ते कदाचित. नो पार्किंगचा बोर्ड लागलेला आहे. 1 किलोमीटरचा अंतर झालेला आहे आपला आणि इथे रस्ता डिवाइड केलेला आहे. हा बघा, पाहू शकता, हा तो बोर्ड दिसतोय, यावरून अंदाज लागतो इथे एक खालती आहे आणि हा वरती आहे. रेस्ट एरिया कदाचित इथे बनेल काही वर्षा, काही दिवसांनंतर, काही महिन्यानंतर, असा एक अंदाज आहे मला. त्या आमने या ठिकाणी देखील तसेच काम सुरू आहे. एक शक्यता आहे, नक्की सांगू शकत नाही मी, पण तिथे जर लिहिलं आहे रेस्ट एरिया 1 किलोमीटर अंतरावर, तर माझ्या अंदाजे आपण 1 किलोमीटरचं अंतर पार केलेलं आहे. रेस्ट एरिया ह्यो तिथनं निघाला इथे आला. रेस्ट एरिया म्हणजे इथे मला वाटतं हे जे मोठे ट्रक कंटेनर वगैरे त्यांच्यात एका काय नाही, परंतु तसा काय नाही, बोर्ड होता दाखवला हॉस्पिटल वगैरे परत काय काय बनत आहे. माझ्या अंदाजे आमने इंटरचेंज पासून बदलापूर पर्यंत, बदलापूरचा जो बोगदा आहे 4 किलोमीटर, मी याच्या अगोदरचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथपर्यंतचा बहुतेक रस्ता तयार झालेला आहे आणि मी प्रयत्न करेल पुढे व्हिडिओ ते दाखवण्याचा. भारी वाहन बाई ओर चले, हेवी व्हेकल कीप लेफ्ट.
titwala ते उतरण राहील, इंटरचेंज राहते, इंटरचेंजला आपण आलेलो आहोत. Titwala NH National Highway 61 exit MH 08 1 kilometre.
Exit MH 08 1 kilometre अंतरावर NH 61 titwala मुरबाडसाठी वळण दाखवलेलं आहे. आणि जसे की मी तुम्हाला आता तिथनं दाखवलं होतं, त्या ठिकाणी मी उभं होतो, तिथे जो इंटरचेंज आहे मेन म्हणजे जे वळण आहे, आपण कल्याणवरनं येणार त्यावेळेस जो टोल प्लाझा आहे, जी एंट्री राहील कल्याणकरांसाठी टिटवालाकरांसाठी, ते त्या ठिकाणाहून राहणार आहे. तिथे टोल प्लाझाचे काम सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी जेव्हा एंट्री केली त्यावेळेस मी तुम्हाला दाखवलं होतो अगोदर, आणि आता मी उभा राहिलो आहे ते या ठिकाणाहून की मी इथे पुढे टिटवालाला गेलो आणि titwala जो रस्ता तिथे हा रस्ता भूखंड अजून काहीतरी यांना भेटला नसेल म्हणून त्याबरोबर तो काम अडकलेला असेल, त्याच्या पुढे काम बंद आहे. त्यानंतर काही पट्टा पुढे सोडला का आमनेपर्यंत काम देखील बहुतेक रेडी झालेलं आहे. आणि मध्ये 3 नदी आहेत, त्यांच्यावर जे ब्रिजेस आहेत त्यांचे काम बाकी आहे बनवणं अजून. खास आपल्यासाठी आपली मराठी नेहमीच वेगवेगळे अपडेट देत असतो. आत्ताच्या घडीला जिथे उभा आहे तो rayte interchange. आणि इथून पुढे मी आता अजून दाखवतो जो बदलापूरपर्यंत जाणार आहे तो. पुढे काही बोर्ड लावलेले आहेत, मी तुम्हाला आत्ता जो बोर्ड दाखवला आणि मी जे दाखवलं इथे माझ्या मागच्या बाजूला टोल प्लाझा बनत आहे, जी एंट्री राहील कल्याणकरांसाठी आणि टिटवालाकरांसाठी. तिथनं मी आलेलो आहे, सरळ सरळ पुढे गेलो टिटवालापर्यंत, तिथनं मागे पुन्हा आलेलो आहे आणि आता बदलापूरच्या दिशेने जो रस्ता जातो आहे तिथे जाणार आहे आणि तिथून मग एक्झिट घेणार आहे. चला पुढे जाऊयात.
आमने इंटरचेंज या ठिकाणून आल्यावर म्हणजे ज्यांना पनवेलला जायचं असेल किंवा बदलापूरला असेल ते आमने इंटरचेंज इथून पुढे आल्यावर त्यांना डाव्या हाताला वळण घेऊन एक सबवे बनलेला आहे, त्यातून निघून मग पुढे या रस्त्याला मिळावं लागेल जो Delhi Mumbai Expressway. तुम्ही पाहू शकता कल्याणसाठी मुरबाडसाठी उतरण असा बोर्ड लागलेला आहे.
मला वाटतं आपण तो खालती मुरबाड रोड आहे, त्या मुरबाड रोडवर कदाचित आलेलो आहोत, कदाचित नाही. तुम्ही पाहू शकता इथे मी उभा आहे, ते kalyan murbad रोडवर उभा आहे. हा जो kalyan murbad रोड आहे आणि इथे खालती जो आहे तो मुरबाडच्या दिशेने जाणारा रस्ता आहे. बघा, हा जो हा मुरबाडला जाणारा रस्ता आहे आणि ज्यांना कल्याणहून यायचे किंवा एक इंटरचेंज पुढे ज्या बदलापूरला जायचे असेल मुरबाडवाल्यांना तर तिथनं येऊन ते बदलापूरला जाऊ शकतात आणि ज्यांना कल्याणवरनं JNPTला जायचे असेल ते देखील तिथनं जाऊ शकतात. इथे बोर्ड लिहिणं बाकी आहे, तुम्ही पाहू शकता. हा सरळ मार्ग बदलापूरला जाणारा. हे बघा, इथे रस्ता डिवाइड केलाय, जे कल्याणकरांना उतरण देखील इथनं राहणार आहे. कदाचित काम बाकी आहे. हे बघा, काम बाकी आहे, इथून उतरण राहील. टोल प्लाझाचे देखील कामे सुरू आहेत. समोर गेल्यास बदलापूर JNPT. हा टोल प्लाझा titwalaच्या इथला तुम्ही पाहू शकता, 5-5 लेन आहे तिथे. आमने इंटरचेंजला आपण पाहिलं 18 का 20 होते. मला वाटतं बदलापूरकर इथनं लवकर जात असतील. आपण या रस्त्याने जाऊया.
Delhi Mumbai Expressway हा जो आमने इंटरचेंजवर आलेला रस्ता, जेव्हा तुम्ही नागपूर मार्गे याल कल्याणला जाण्यासाठी, त्यावर आमने इंटरचेंज आल्यावर तुम्ही Delhi Mumbai Expressway पकडून तुम्हाला इथे यावं लागेल rayte इंटरचेंजला. इथून कल्याणला हा इथनं तुम्हाला फेरा घ्यावा लागेल. इथनं फिरून आल्यावर हा टोल प्लाझा आहे, इथनं टोलची जी काय रक्कम आहे ती भरून तुम्हाला पुन्हा या रस्त्याने असा कल्याणला जाणे, हा कल्याणकडे जाणारा रस्ता आहे. खास आपल्यासाठी एक छोटीशी माहिती. आणि इकडे समोर titwala आहे, टिटवालावाल्यांना जी एंट्री राहील ती इथनं राहील JNPT ला जाण्याकरता, आणि जे समृद्धी मार्गात जाण्यासाठी एंट्री राहील ती इथून खालतून राहणार आहे rayte interchange या ठिकाणाहून. खास आपल्यासाठी एक छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. आता समजा आपण टिटवालाहून आलो, हा जो रस्ता आहे आपण लागलो तो मुरबाड kalyan murbad रोडला.